Arjun आणि ashwinच्या नात्यात येणार दुरावा, sayliचा झाला अपमान. tharala tar mag ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोचलेली आहे. या maliket प्रियाला सात वर्षांची शिक्षा झाली आहे. तर प्रियावर एवढा विश्वास ठेवला आणि तिनेच आमचा विश्वासघात केला, त्यामुळे घरातले सर्वजण खूप अस्वस्थ झाले आहे. यातच आता सायलीने घराची जबाबदारी घेऊन आपल्या कुटुंबाला सांभाळण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडे सायलीला असं वाटतंय की प्रियाने जे केलं त्यासाठी तिला सात वर्षाच्या नाही तर तिला चौदा वर्षांची शिक्षा व्हायला हवी होती. यावरच ashwin आता arjunवर रागावला आहे आणि त्यांनी sayliचा अपमान केला आहे की माझी बायको तुझ्यासारखी नाहीये, मी तिच्या पाठीशी नेहमीच उभा राहीन. तर ashwin समोर प्रियाचा खोटारडेपणा येईल का? ashwinला arjunचं म्हणणं पटेल का? हे बघण्यासाठी tharala tar mag ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.